नमस्कार, मी अनिल कदम आपलं शिवशाही न्यूज चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत करतो. इंदापूर तालुका अखिल भारतीय ग्राहक पंचायतीच्या वतीने दिनांक दोन जानेवारी रोजी राष्ट्रीय ग्राहक दिनाच्या निमित्ताने अखिल भारतीय ग्राहक पंचायतीचे पुणे जिल्हा अध्यक्ष श्री ॲडव्होकेट तुषारजी झेंडे पाटील यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली ग्राहक प्रबोधन जनजागृती कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी किशोर भोयटे यांनी शेतकऱ्यांना कृषी क्षेत्राविषयी येणाऱ्या अडचणी व त्यांच्या होणाऱ्या ऑनलाईन फसवणुकीविषयी मार्गदर्शन केले. शत्रुघ्न घाडगे यांनी नागरिकांना बँकेविषयी येणाऱ्या तक्रारी व विविध शासकीय योजनांची माहिती दिली. राजेंद्र निंबाळकर यांनी माहिती अधिकार कायद्याविषयी प्रबोधन केले. तसेच गणेश गुप्ते यांनी नागरिकांना व उपस्थित विद्यार्थ्यांना आरोग्याविषयी माहिती दिली. यावेळी पुणे जिल्हा सहसंघटक दिलावरजी तांबोळी, पुणे जिल्हा कृषी समिती प्रमुख किशोरजी भोयटे, इंदापूर तालुका अध्यक्ष राजेंद्र निंबाळकर, इंदापूर तालुका सचिव शत्रुघ्न घाडगे, इंदापूर तालुका संघटक सचिन रणसिंग, इंदापूर तालुका महिला अध्यक्षा अर्चना सपकळ, इंदापूर तालुका सचिव नाजिया सय्यद, गणेश गुप्ते अध्यक्ष संसर भवानीनगर, मंगेश खरात सचिव संसर भवानीनगर, इंदापूर तालुका संघटक महेश सपकळ, त्याचबरोबर दादासो भोंगळे, शालिनी साळुंके, सूर्यवंशी मॅडम प्राचार्या माध्यमिक विद्यालय, माने सर प्राचार्य उदमायवाडी विद्यालय, सपकळ sir, one way sir, Thorat madam उपस्थित होत्या. यावेळी घाडगे सर यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले. सदर कार्यक्रमास शालेय विद्यार्थी, पदाधिकारी आदी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. असेच नवनवीन व्हिडिओ व बातम्या पाहण्यासाठी शिवशाही न्यूज चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा.